जर तुम्ही सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात किंवा सोनं खरेदी करण्याचा विचार करत आहात तर थांबा, कारण सोन्याचा रेट पहिलेच कमी झालेला आहे आणि अजूनसुद्धा कमी होणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर आणि आज आपण जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा भाव, ते पण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर बघणार आहोत चांदीचा भाव. मित्रांनो, जशी दिवाळी संपली तसा सोन्याचा रेट रोजच आपल्याला खालच्या स्तरावर जाताना दिसतो. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघू अठरा कॅरेट सोन्याचा रेट. मित्रांनो, जर तुम्हाला एक ग्राम सोनं अठरा कॅरेटमध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे नऊ हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये, आठ ग्रामसाठी त्र्याहत्तर हजार चारशे बहात्तर रुपये, दहा ग्रामसाठी एक्क्याण्णव हजार आठशे चाळीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी नऊ लाख अठरा हजार चारशे रुपये. आता आपण बघू बावीस कॅरेट सोन्याचा रेट. एक ग्रामसाठी झालेला आहे अकरा हजार दोनशे पंचवीस रुपये, आठ ग्रामसाठी एकोणनव्वद हजार आठशे रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख बारा हजार दोनशे पन्नास रुपये आणि शंभर ग्रामसाठी अकरा लाख बावीस हजार पाचशे रुपये. तर मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी झालेला आहे बारा हजार दोनशे सेहेचाळीस रुपये, आठ ग्रामसाठी सत्त्याण्णव हजार नऊशे अडुसष्ट रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख बावीस हजार चारशे साठ रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख चोवीस हजार सहाशे रुपये. मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. एक ग्राम चांदीचा रेट झालेला आहे एकशे सत्तावन्न रुपये, आठ ग्राम चांदीचा रेट झालेला आहे एक हजार दोनशे छप्पन्न रुपये, दहा ग्रामसाठी एक हजार पाचशे सत्तर रुपये आणि शंभर ग्रामसाठी पंधरा हजार सातशे रुपये. मित्रांनो, अशाच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.